नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. देव आणि असुरांनी अमृत प्राप्तीसाठी केलेल्या समुद्र मंथनाची कथा आपण सगळ्यांनी ऐकली. यामध्ये जे विष बाहेर आलं ते शिवानं प्राशन केलं आणि त्याचा त्यामुळे गळा काळा निळा झाला, त्याला नीलकंठ असं नाव पडलं. या घटनेनंतर शिव आणि पार्वती जेव्हा कैलास पर्वताकडे जायला निघाले त्यावेळेला वाटेमध्ये शंकराला अस्वस्थ वाटू लागलं आणि तो पार्वतीच्या मांडीवर निजला. आंध्र प्रदेशात तिरुपतीजवळ पार्वतीच्या मांडीवर झोपलेल्या शिवाची मूर्ती आहे आणि तिथं त्या मूर्तीचं पूजन केलं जातं. त्या देवाला पल्ली कोंडेश्वरा असं तिथं म्हटलं जातं, म्हणजे झोपलेला देव असा त्याचा अर्थ आहे. शेषशाही विष्णूची शिल्प आपण सगळ्यांनी पाहिली आहेत, ती खूप प्रसिद्ध आहेत. शयनावस्थेतलं शिल्प आहे, विष्णू झोपलेला आहे त्यामध्ये. मग इथे प्रश्न असा येतो की देवीची शयनावस्थेतली शिल्प आपल्याला पाहायला मिळतात का? उत्तर प्रदेशामध्ये, बंगालमध्ये, मध्य प्रदेशात आता तुम्हाला जी शिल्प दिसतात त्या प्रकारची काही शिल्प पाहायला मिळतात ज्यात देवी झोपलेली आहे आणि तिच्या शेजारी एक बाळ पहुडलंय. ही शिल्प, या शिल्पांमधली देवी एकतर पार्वती असते किंवा देवकी असते. ज्या शिल्पांमध्ये शिवलिंग, गणेश दिसतो तिथं ती देवी पार्वती आहे असं समजावं आणि दुसऱ्यामध्ये देवकी सोबत स्वाभाविकच बालकृष्ण असतो. या प्रकारचीच काही शिल्प पश्चिम बंगाल आणि बांगलादेशामध्ये सापडली. इथं त्या झोपलेल्या स्त्रीच्या हातात, त्या स्त्री प्रतिमेच्या हातामध्ये कमळ आहे, तिच्या शेजारी एक बाळ झोपलंय. या शिल्पांमधली देवी, या शिल्पांमधली स्त्री प्रतिमा ही स्त्रीची आहे की देवीची आहे याविषयी बराच काळ उलटसुलट मतं व्यक्त केली गेली. त्याचं कोडं आत्ता तुम्हाला जे शिल्प दिसतंय त्या शिल्पासोबत सापडलेल्या एका लेखानं सोडवलं. त्या लेखामध्ये देवीचं वर्णन, देवीचं नाव गौरी शिलामयी असं त्या लेखामध्ये लिहिलंय. इथं आपण पार्वतीच्या गौरी या रूपापाशी येतो. पार्वती जेव्हा गौरी असते त्यावेळेला तिचे दोन हात अभय आणि वरद मुद्रेत असतात आणि उरलेल्या दोन हातांमध्ये माला आणि कमळ असतं. पायाशी घोरपड किंवा गोधा हे गौरीचं मुख्य लक्षण आहे. गौरीच्या तपश्चर्येमधली चिकाटी तिच्या घोरपड या वाहनामधून दिसते असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. प्रतिमा ग्रंथानुसार गौरी ही कुमारिका आहे, म्हणजे गौरी हे पार्वतीचं विवाह आधीचं रूप असं म्हणावं लागतं. पण गेल्या भागात आपण जी कथा ऐकली त्यानुसार विवाहानंतर पार्वतीनं तपश्चर्या केली आणि ती गौरवर्णाची झाली. मग असं असताना गौरीला कुमारिका कसं म्हणावं असा प्रश्न इथे पडतो.
अपराजित पृच्छा आणि रूपमंडन यासारख्या ग्रंथांमध्ये गौरीची 12 नावं येतात. यामध्ये उमा, पार्वती, गौरी, रंभा, श्रिया, ललिता, तोतला आणि त्रिपुरा अशी तिची 12 रूपं आहेत. आत्ता तुम्हाला जी देवी दिसतेय ती देवी ललिता आहे आणि हिच्या हातामध्ये वीणा असते आणि एका हातामध्ये तिच्या आरसा पण आहे. खरं तर आरसा हे उमेचं लक्षण आहे, परंतु पार्वती, उमा आणि गौरी यांच्या लक्षणांमध्ये अनेकदा सरमिसळ झालेली दिसते, त्याचं मिश्रण झालेलं दिसतं. पार्वती गौरी या शिल्पांमध्ये देवीच्या हातामध्ये पार्वतीची आयुध असतात, म्हणजे अक्षमाला, कमंडलू, शिवलिंग आणि गणपती असतो, तर पायाशी मात्र तिच्या घोरपड असते. उमा गौरी या शिल्पांमध्ये देवीच्या हातामध्ये उमेची आयुध असतात आणि पार्वती आणि तिच्या पायाशी घोरपड असते. गौरी, सावित्री गौरी हे गौरीचं आणखी एक रूप आहे. यामध्ये देवीच्या हातामध्ये कमळ, कमंडलू, अक्षमाला आणि पुस्तक असते. आता आपण पार्वतीचं उमा हे रूप पाहूया. मी आता पुण्यातल्या शुक्रवार पेठेतल्या उमा महेश्वर मंदिरामध्ये उभा आहे. हिंदुस्थान जागरण न्यासानं या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलंय. उमा महेश्वर मंदिराच्या आवारात उभा राहून मी आता उमा या देवतेविषयी बोलणार आहे. मागील भागामध्ये आपण शिवपार्वतीच्या वैवाहिक किंवा कल्याण सुंदर मूर्ती पाहिल्या होत्या. या दोघांमधलं नातं, प्रेम इतकं उत्कट आहे की त्यांचा विवाह आणि त्यांच्या जीवनातले प्रसंग हा शिल्पांचा विषय झाले. हिंदू विवाह पद्धतींमध्ये, विधींमध्ये शिवपार्वती येणं हे अगदी त्यामुळे स्वाभाविक आहे. विवाहाच्या दिवशी सकाळी नियोजित वधू गौरीहराचं पूजन करते. त्यामागे निरंतर सौभाग्य आणि वैवाहिक सुख लाभावं अशी इच्छा असते. त्यामागे भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या तृतीयेला कुमारिका आणि सुवासिनी हरतालिकेचं व्रत करतात. हे व्रत पार्वतीनं शिवाच्या प्राप्तीसाठी केलं होतं. वाराणसी भागामध्ये हरतालिकेच्या व्रताच्या वेळेला उमा महेश्वराचं त्यांच्या मूर्तीचं पण पूजन केलं जातं. गणपतीमध्ये भाद्रपद महिन्यामध्येच गणपतीचं आगमन झाल्यानंतर गौरींचं आगमन होतं आणि ज्येष्ठा नक्षत्रावरती त्यांचं पूजन होतं. इथं गौरी ही गणपतीची आई पार्वती म्हणून आणि माहेरवाशीण म्हणून घरोघरी येते. केनोपनिषदामध्ये उमा हैमवतीचं नाव पहिल्यांदा येतं हे आपण गेल्या भागात पाहिलं होतं. ती कथा अशी आहे की एकदा वैदिक देवतांना त्यांच्या शक्तीविषयी खूप गर्व झाला. त्यावेळेला आकाशामध्ये एक तेजस्वी यक्ष प्रगट झाला. त्या यक्षाचं स्वरूप जाणून घेण्यासाठी देवतांनी अग्नी, वायू, वरुण यांना त्याच्याकडे पाठवलं.
त्या यक्षानं या तिघांसमोर एक गवताचं साधं पातं ठेवलं, पण ते पातं त्या देवतांना नष्ट करता आलं नाही. तो यक्ष म्हणजे ब्रह्म आहे असं उमा हैमवती इंद्राला सांगते. या ब्रह्माचं म्हणजेच शिवाचं यथार्थ स्वरूप उमा जाणते. उमा हेमावतीला तिचं त्या ब्रह्माचं यथार्थ स्वरूप तिनं ओळखलेलं असतं, जाणलेलं असतं. अर्धनारीश्वर या शिल्पांमध्ये शिव आणि पार्वती ही एकाच देहाची दोन अभिन्न अर्धांग आहेत. गंमत अशी आहे की शिव आणि पार्वती हे जेव्हा दोन वेगळ्या देहांमध्ये असतात तेव्हाही त्यांच्यामध्ये अद्वैत आहे आणि हे अद्वैत उमा महेश्वराच्या शिल्पांमधून प्रगट झालंय. काही अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की उमा महेश्वराची शिल्प म्हणजे शैव आणि शाक्त पंथाचा मिलाफ आहे. काहींच्या मते ते योगी शिव आणि कुमारिका उमा यांचं मिलन आहे. शिव आणि पार्वतीच्या एकमेकांना आलिंगन देणाऱ्या उभ्या मूर्ती कुषाण काळापासून सापडतात. गुप्त काळात आणि त्यानंतर त्यांच्या उभ्या किंवा बैठ्या स्थितीतल्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. उमा महेश्वर ज्या शिल्पांना आपण म्हणतो त्या शिल्पांचा विकास साधारणतः इसवी सनाचं 6वं शतक, 7वं शतक आणि त्यानंतर झालेला दिसतो. यामध्ये शिव हा ललितासनात किंवा सुखासनात बसलेला असतो आणि त्याच्या डाव्या मांडीवरती उमा बसलेली असते. बहुतांश शिल्पांमध्ये दोघं सन्मुख असतात आणि एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहताना दिसतात. 6व्या शतकातल्या शिल्पांमध्ये शिव आणि पार्वती आलिंगन मुद्रेत असतात. त्यामध्ये शिवाचा एक हात उमेच्या कमरेभोवती असतो आणि तो तिला स्वतःजवळ ओढताना दिसतो. उमेचा उजवा हात शंकराच्या खांद्यावरती असतो. 8व्या शतकातल्या शिल्पांमध्ये, साधारणतः त्या काळानंतरच्या शिल्पांमध्ये शंकराचा, शिवाचा एक हात उमेच्या स्तनांना स्पर्श करताना दिसतो किंवा स्तनग्रहण करताना दिसतो. या शिल्पांना, या मुद्रेला कुचस्पर्श असं म्हटलं जातं. काही शिल्पांमध्ये सलज्ज उमेच्या हनुवटीला शिव स्पर्श करतोय आणि तो तिला वर पाहायला सांगतोय असंही आपल्याला पाहायला मिळतं. कविराज कालिदासाच्या किंवा तत्कालीन अभिजात संस्कृत साहित्यातल्या शृंगाराच्या वर्णनांचा प्रभाव उमा महेश्वर शिल्पांवरती आहे. कुषाण काळापासून किंवा त्या आधीपासून दिसणाऱ्या युगुल किंवा दंपती या प्रकारच्या शिल्पांचाही ठसा या उमा महेश्वर शिल्पांवरती असू शकतो. आत्ता तुम्हाला जे शिल्प दिसतंय ते संभाजीनगर जिल्ह्यातल्या पितळखोरं इथं सापडलेलं शिल्प आहे. त्या शिल्पाचा काळ इसवी सनापूर्वीचं दुसरं शतक आहे. याच प्रकारची शिल्प सांची स्तूपावरती आहेत. ही शिल्प आणि उमा महेश्वराची शिल्प यातलं साधर्म्य आपल्या लक्षात येईल.
उमा महेश्वराच्या शिल्पांमध्ये शंकर काही वेळेला नंदीच्या पाठीवर बसलेला असतो, तर काही वेळेला तो कैलास पर्वतावरती असतो. काही शिल्पांमध्ये शिव आणि पार्वती, शिव आणि उमा हे वृक्षाखाली बसलेले दिसतात. रावणानुग्रहाच्या शिल्पांमध्ये पण उमा महेश्वर दिसतात. उमा महेश्वराची आता काही शिल्प आपण पाहूया. उमा महेश्वराची शिल्प देशभर जरी आढळत असली तरी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बंगाल आणि ओरिसामध्ये ती विशेषतः खूप लोकप्रिय आहेत. आत्ता मी ज्या उमा महेश्वर मंदिरामध्ये, त्या मंदिरामध्ये शिवलिंग आहे गर्भगृहामध्ये आणि शिवलिंगाच्या मागे उमा महेश्वराचं शिल्प आहे. रघुवंशामध्ये कालिदासानं जसं म्हटलंय, वाघर्ताविव संपृक्तो वाघर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वरो. जसं शब्द आणि अर्थ वेगवेगळे होऊ शकत नाहीत, तसे अभिन्न असलेल्या आणि या जगाचे पालक असलेल्या पार्वती परमेश्वराला वंदन करून आज आपण इथेच थांबूया. पुढील भागात पाहूया सावळे सुंदर रूप मनोहर. तुम्ही मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या माझ्या व्हिडिओ मालिकेला भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढील भागात. धन्यवाद आणि राम राम.